आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीसाठी जे वाण आपल्याला लागतं ते मी आजच्या व्हिडिओतून तुम्हाला शिकवणार आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात बनणारं हे वाण आहे आणि मेन म्हणजे उपयोगात येणारं वाण आहे. आता तुम्ही जर हे वाण बनवून तुमच्या मैत्रिणींना दिलं तर नक्कीच त्या मैत्रिणी नक्कीच खूप खुश होतील, असं हे वाण आहे. तर आता पहिले बघूयात आपण आता याचे मापं वगैरे कसे घेतले आहेत. तर आता हा जो कापड आहे हा मी खणाचा घेतला आहे. आता खणाच्या याच्यामध्ये काय केलं आहे, एका याला काठं घेतले आणि एक पूर्ण प्लेनमध्ये घेतला, म्हणजे जी डिझाईन आहे ती घेतली आहे. आता हा किती बाय कितीचा मी घेतला आहे ते सांगते. आता उंचीला मी हा घेतला आहे 7.5 इंचाचा, 7.5 इंच उंचीला घेतला आहे आणि रुंदीला 3 इंच घेतला आहे, म्हणजे 7.5 बाय 3 इंचाचा मी हा कपडा कट करून घेतलेला आहे. याला एका याला काट कट करून घेतले, म्हणजे काठासकट घेतलाय. हा पण सेम याच मापाचा आहे, 7.5 बाय 3 इंचाचा. असे दोन पीस मी कट करून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे, आता आपल्याला अगदी सिम्पलमध्ये वाण बनवायचं आहे, म्हणजे कसं होतं स्वस्तात मस्त असं वाण आपल्याला बनवायचं आहे, जास्त खर्च न लावता आणि दिसायला पण युनिक दिसलं पाहिजे असं हे वाण आहे. आता हा जो कापड आहे हा सरळ मी ठेवला आहे, सरळ बाजू, उलटी बाजू खालच्या साईडला आहे. तर हे आता हा सरळ ठेवला आहे, हा उलटा घ्यायचा आपल्याला, म्हणजे हा उलटा कापड याच्यावरती असा ठेवायचा आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर हा इथे असा थोडासा फोल्ड करून ठेवायचा आहे. आता ही जी पट्टी आहे ही पट्टी मी बनवून घेतलेली आहे. ही किती इंचाची आहे ती सांगते तुम्हाला. ही 3 इंचाची पट्टी मी कट करून घेतली आहे. तुम्ही 2 ते 2.5 इंचाची घेतली तरी चालेल, तशी पण मी नंतर कटच करणार आहे. आता हा सरळ भाग आहे आपला, याच्यावरती काय करायचं आहे, पहिले हे असं फोल्ड करायचं आहे. ही जी पट्टी आपण कट केली ही फोल्ड करायची आहे. याचा बरोबर सेंटर काढून घ्यायचा आहे असा, याचा असा बरोबर सेंटर काढून घ्यायचा आहे. या सेंटरवरती बरोबर ही फोल्ड केलेली पट्टी अशी करायची, जी बंद बाजू आहे ती खाली येऊ द्यायची आणि ज्या दोन ओपन बाजू आहेत त्या वर येऊ द्यायच्या आहेत. आता तुम्हाला ही पट्टी जेवढी लागते तेवढी घ्या, मला थोडीशी जास्त मी कापली आहे, मी 2 इंचाचीच घेणार आहे ही. आणि इथे काय करायचं आहे, पहिले याला शिलाई करून ही स्टिच करून घ्यायची आहे. तर मी काय करणार आहे, पहिले याला शिलाई करून स्टिच करून घेणार आहे. तर आता हे बघा, सेंटरला मी ही पट्टी शिलाई करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, याच्यावरती हा कापड असा ठेवायचा आहे आणि बरोबर म्हणजे आता ही जी खालची बाजू आहे ही ओपनच ठेवायची आहे, याला शिलाई करायची नाही आहे. बाकीच्या या तीनही बाजू पाव ते अर्धा इंचावरती शिलाई करून घ्यायच्या आहेत. हे बघ, इथून 1, 2 आणि हे 3, तीनही बाजू पाव ते अर्धा इंचावरती शिलाई करून घ्यायची आहे. ही बाजू आपल्याला ओपनच ठेवायची आहे, कशासाठी, तर ही आपल्याला पलटी करायची आहे.
आता तीनही बाजू आपण शिवून घेतलेल्या आहेत. याला काय करायचं, आता नॉच देऊन पलटी करून घ्यायचं आहे. आता पलटी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता एवढं आपलं तयार झालं. हे बघा, ही जी पट्टी आपण आतमध्ये लावली होती ती बरोबर बाहेर निघाली, फिनिशिंग पण छान आलेली आहे. आता काय करायचंय, आता बरोबर हे जी ओपन बाजू आहे हे असं आतमध्ये घ्यायचंय, असं प्रॉपर आतमध्ये घेऊन आता काय करायचंय, याला म्हणजे ही जी ओपन बाजू आहे याला आतमध्ये व्यवस्थित घेऊन याला शिलाई करून हे पॅक करून घ्यायचं आहे, काठाकाठानी शिलाई देऊन. तसंच सेम या तीनही बाजूला पण दापटीप द्यायची आहे, म्हणजे काठाकाठानी शिलाई देऊन याला दापटीप मारून घ्यायची आहे. तर आता मी काय करते, याला पॅक करते आणि याला तीनही बाजूला दापटीप देते. तर अशा प्रकारे बघा आपलं हे खण किचन तयार झालेलं आहे. मी चारही बाजूनी दापटीप देऊन दिलेली आहे आणि आता हे बघा रेडी झालं आहे. यावरती छान मी स्पेलिंग लिहिलं आहे. म्हणजे आता जसं मला माझ्या ज्या मैत्रिणीला द्यायचं, आता समजा तिचं डी पासनं नाव सुरू होतं, तर मी तिचं हे डी काढलं आहे, खाली छान एक फूल त्याला दिलं आहे फुलं. तर हे मी असं वाणात माझ्या मैत्रिणीला असं त्याच्यासाठी तयार केलेलं आहे. तर तुम्ही पण तुमच्या मैत्रिणींसाठी असंच छान युनिक वाण तयार करू शकता. म्हणजे जसं आता तुमच्या जेवढ्याही मैत्रिणी येतील त्यांचं जेही नाव आहे त्याच्या नावाचं पहिलं स्पेलिंग तुम्ही इथे छान असं काढून असं किचन्स त्यांना हे वाणात देऊ शकता. असं युनिक आणि त्यांच्याजवळ नेहमी राहणारं आणि रोजच्या वापरात येणारं, म्हणजे आता घराची चावी असो किंवा आपल्या स्कूटीची म्हणावी किंवा कारची म्हणावी, तर ही चावी साठी हे किचन अगदी त्यांना उपयोगात येणार आहे आणि तुमची एक आठवण म्हणून नक्कीच त्यांना हे खूप म्हणजे उपयोगात येऊन आवडणार सुद्धा असं हे वाण आहे. तर आता बघा हे जे आहे हे मी याच्यावरती फक्त नावाचं पहिलं स्पेलिंग लिहिलं आहे, कारण खाली काठ आहे तर म्हणून मी पहिलं स्पेलिंग घेतलं आहे. याच्या व्यतिरिक्त हे बघा मी हे दुसरं पण एक तयार केलेलं आहे. आता इथे मी नाही केलं आहे, म्हणजे इथे मी काहीही स्पेलिंग लिहिलेलं नाही, बनवलेलं नाही आहे, म्हणून मग मी याचं एक नवीन अजून एक दुसरी डिझाईन म्हणून इथे लिहिलं आहे. जसं आता माझ्या चॅनलचं नाव आहे Nishtha's Arts, तर आता हे मी माझ्या गाडीच्या चावीच्या किचनसाठी चावीचं जे आहे त्याच्यासाठी हे किचन मी यूज करणार आहे. तर हे बघा, मी आता हे गोल्डन शेड कलर वापरला आणि इथे Nishtha's Arts लिहिलं आहे. जर तुम्हाला पूर्ण नाव टाकायचं असेल तर तुम्ही बॅक साईडला तुमच्या मैत्रिणीचं पूर्ण नाव टाकून पण हे वाणात तुम्ही त्यांना देऊ शकता, किंवा तुम्हाला फक्त स्पेलिंग हवं असेल तर स्पेलिंग पण तुम्ही यावरती लिहू शकता. तर असं हे सुंदर आणि युनिक अगदी 10 मिनिटात बनणारं वाण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतनं शिकवलेलं आहे. तुम्हाला हे वाण कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी आता मकर संक्रांतीसाठी असेच अगदी झटपट आणि लवकरात लवकर बनणारे वाण आणि कमी खर्चात, मेन म्हणजे कमी खर्चात बनणारे आणि युनिक असे जसे आपल्या मैत्रिणींना आवडतील असे वाण मी पुढच्याही व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला लागेल, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलचं नोटिफिकेशन येईल जेव्हा नवीन मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.